तर मायक्रोसॉफ्टचं सर्व्हर डाऊन झालेलं आहे आणि याचा फटका विमान सेवेलाही बसलेला आहे. मुंबई आणि दिल्लीमधील विमान सेवेला सर्व्हर डाऊन झाल्याचा मोठा फटका बसलाय. दिल्लीमधील विमानतळावरती नेमकी काय परिस्थिती आहे याचा आढावा आमच्या प्रतिनिधींनी घेतलेला आहे, पाहुयात.
मायक्रोसॉफ्टमध्ये झालेल्या तांत्रिक बिघाडाचा फटका जगभरामध्ये विविध सेवेंना बसत आहे, पण त्याचा सर्वाधिक फटका जर कुठल्या सेवेला बसला असेल तर ती सेवा आहे विमानसेवा. मी सध्या राजधानी नवी दिल्लीतील इंदिरा गांधी आंतरराष्ट्रीय विमानतळावरती आहे आणि या ठिकाणी आपण बघू शकतो की प्रवाशांची चेकिंगसाठी खरं तर खूप मोठी गर्दी जी आहे ती होत असतानाच बघायला मिळतंय. सकाळपासूनच जेव्हापासून हे सगळे विमानसेवेला या सगळ्याचा फटका बसला तेव्हापासून जगभरामधील ज्या ज्या ठिकाणी प्रवासी प्रवास करत आहेत त्या सगळ्या प्रवाशांना फटका बसला. पण प्रामुख्याने आपण जर बघितलं तर भारतामध्ये दिल्ली असेल, मुंबई असेल, जयपूर असेल किंवा भुवनेश्वर असेल यासह काही विमानतळांना या सगळ्या सेवेचा फटका बसलेला आहे. चेकिंगसाठी ही खरी तर प्रवाशांची मोठी गर्दी दिसते. आतमध्ये जर आपण गेलो तर बोर्डिंग पास जो आहे तो मॅन्युअली करून घ्यावा लागत आहे. नेमका हा सायबर हल्ला आहे की दुसरं काय आहे या सगळ्याचा तपास मायक्रोसॉफ्टकडनं घेतला जात आहे आणि लवकरात लवकर ही सगळी सेवा जी आहे ती सुरळीत करण्यावरती मायक्रोसॉफ्टचा प्रयत्न आहे. मात्र अद्यापपर्यंत ही सेवा सुरळीत न झाल्यामुळे प्रवाशांना खूप मोठा फटका जो आहे तो या सगळ्याचा बसत असण्याचा आपल्याला पाहायला मिळतंय. कॅमेरामन राजीव गौतमसह मी Pramod Jagtap, Saam T V news, Navi Delhi.